नवी दिल्लीत उद्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं बोलावलेली सर्वपक्षीय बैठक सुरू. जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसाव्या बैठकीचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. या बैठकीला दोन हजारांहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी राहणार उपस्थित. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात विचारमंथन करण्यासाठी पुण्यात भाजपाचं महाअधिवेशन सुरू. वरिष्ठ भाजपा नेते अमित शहा करणार मार्गदर्शन. लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या जागा कमी झाल्या असल्या तरी जनाधार वाढला असं सांगत विधानसभेसाठी जोमानं प्रयत्न करण्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणी मुख्य सूत्रधार शशिकांत पासवानसह आणखी तीन संशयितांना सीबीआयकडून अटक. उत्तराखंडमध्ये केदारनाथ यात्रा मार्गावर चिरबासाजवळ दरड कोसळल्यामुळे झालेल्या दुर्घटनेत तीन भाविकांचा जागीच मृत्यू, आठ जण जखमी, मदत आणि बचाव कार्य सुरू. देशभर आज गुरुपौर्णिमेचा उत्साह, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. शिर्डीच्या साईबाबा मंदिरात तीन दिवसांचा उत्सव सुरू. मंदिर रात्रभर भाविकांसाठी राहणार खुलं. मुंबई शहर उपनगरासह पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात आजही मुसळधार पाऊस. गडचिरोलीत एकोणतीस मार्ग बंद, अनेक गावांचा संपर्क तुटला. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पोलीस, एसडीआरएफ, स्थानिक स्वराज्य संस्थांनी सतर्क राहून नागरिकांना सर्वतोपरी मदत करावी, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आणि आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार.